नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. NPS धारक सर्व कर्मचाऱ्यांनी विकल्प नमुना भरून देणे संदर्भात राज्य सरकारकडून निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन परिपत्रक पुढीलप्रमाणे पाहूयात. वित्त विभागाच्या दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना किंवा केंद्र सरकारची एकीकृत निवृत्तीवेतन योजना यामध्ये सहभागी होण्यासाठी द्यावयाचा एक वेळचा विकल्प कार्यालय प्रमुख, विभाग प्रमुख यांच्याकडे सादर करण्याबाबत कळवण्यात आले आहे. तसेच दोन्ही योजनेमध्ये जे कर्मचारी सहभागी होणार नाहीत त्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत निवृत्तीवेतन योजना आपोआप लागू राहील अशी तरतूद सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आली आहे. त्याचबरोबर सदर शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 1 येथे नमूद तरतुदीनुसार संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी विकल्प विभागास सादर करावयाचा आहे. सदरचा विकल्प देण्यास उशीर झाल्यास त्याची सर्व जबाबदारी संबंधित अधिकारी कर्मचारी यांची राहील, याची नोंद घेण्याचे निर्देश संबंधित अधिकारी कर्मचारी यांना देण्यात आले आहेत.